एकंदरीत पिकामध्ये जे बदल आहेत, पिकातले बदल तुम्हाला समाधान देणार आहे. भाजीपाल्यामध्ये माणूस जास्त उत्पन्न कधी घेऊ शकतो? भाव मिळेल तर, बरोबर आहे. सगळ्यांचं लक्ष कुठं असतं? भावाकडे. आता हा जो भाव आहे हा कशाला मिळतो बरं? जर भाव चांगला असेल, स्वभाव, तर भाव मिळतो. मग तुमच्या मालाचा स्वभाव कसा आहे? सडका आहे, कुचका आहे का चांगला आहे? तुमचा जो माल पिकतो हा कमीत कमी चार पाच दिवस तरी आहे तसाच राहिला. आपला सकाळी तोडला का दुपारी काय होतो? चिमतो तो, तो म्हणतो सुकलो बरं कमी.
एक टमाटर नेलं होतं सर मी घरी, हे जाणूनच ठेवलं मी आठ दिवस. आठ दिवस म्हटलं जे आता व्हिडिओमध्ये सांगते तर खरंच ते खरंच होतं ते.
राम सरांची परीक्षा घेऊ.
बिलकुल बिलकुल.
विश्वास बसला ना? धन्यवाद.
हां,
परीक्षा पाहिलीच पाहिजे. हुशार मुलाचीच परीक्षा घेतली जाते. जे अगोदरच नापास आहे त्याची कोण परीक्षा घेईल?
याला टेस्ट
केमिकल अगोदरच नापास आहे, ते मार्केटमध्ये जावंच तर लोक पाणी मारत राहत त्याला. हम्म?
टेस्टला कोणी फेल नाही करू शकत सर रिअली.
आहे की नाही? बघा किती चमक आहे त्याच्यावर, बघा.
स्वतः आता काही मार्केटला नेतो, काही ऑर्डर येऊन राहिली, शंभर किलोच्या ऑर्डर आज आहे. ज्यांना ऑर्डर दिला आहे तो आचारी आहे, त्यांचं म्हणणं हे होतं सर हा याला मसाला कमी लागते, हां
जे मसाला कमी टाकून सुद्धा टेस्ट, म्हणजे याला स्वतःची जास्त मेकअप करावा लागत नाही, स्वतः सुंदर आहे.
मी चांगली राहते. नाही
केमिकलचे वांगे असते आता तुम्ही तोडायला महाग झाले असते.
सर मी.
भाजीपाल्याला, फळांना रिस्पेक्ट राहिलाय का? सर्वांची समस्या एकच आहे, रिस्पेक्ट नाही आहे. त्यांच्या मालाला रिस्पेक्ट नाही. एक तर पिकतच नाही, पिकलं तर ते विकत नाही.